सोयगाव तालुक्यातील सावळा दबारा येथे फरदापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे आणि पोलीस उपनिरीक्षक चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक घेण्यात आली. मुंबई इथं मराठा आरक्षण संदर्भामध्ये होणाऱ्या ट्रॅक्टर मोर्चा आणि गावामध्ये कोणीही चुकीचं कृत्य करू नये, कोणताही गैरप्रकार करू नये याची दखल घ्यावी यासाठी शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई इथं दिनांक चोवीस डिसेंबर रोजी मराठा आरक्षण संदर्भामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार असल्यानं ज्यांना मोर्चामध्ये सामील व्हायचं असेल त्यांनी कोणतं वाहन घेऊन जाणार या संदर्भात पोलिसांना कळवण्यात यावं याची माहिती द्यावी, जेणेकरून पोलीस प्रशासनाला आणि आपल्याला मदत होईल. मोर्चाला जात असताना कोणतेही चुकीचं कृत्य करू नये, प्रशासनाला सहकार्य करावं असं समजून सांगितलं आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.